नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी, आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आता किती पगार मिळणार, फॉर्म्युला बघा. केंद्र सरकारने एक कोटीहून अधिक कर कर्मचारी आणि निवृत्तीधारकांना आठव्या वेतन आयोग लागू करण्याला मंजुरी दिली आहे. वाढती महागाई पाहता कर्मचाऱ्यांकडून सातत्याने पगारवाढीची मागणी केली जात होती. सध्या सातव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांना पगार दिला जाते. दर दहा वर्षांनी सरकार वेतन आयोग लागू करते. सातव्या वेतन आयोगाचे जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये दहा वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आठवा वेतन लव आठवा वेतन आयोग लवकरात लवकर लागू करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून होत होती. अखेर आज केंद्र सरकारने त्याला मंजुरी दिली आहे. देशात सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस दोन हजार सोळा साली लागू झाला होता. त्याचा सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा झाला होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात तेवीस टक्के वाढ झाली होती. आठव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार अठरा हजाराहून चौतीस हजार पाचशे रुपयापर्यंत वाढवणार आहे. महागाई भत्त्यातील वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर करण्यात येत होती, परंतु आठव्या वेतन आयोगात त्यात बदल होईल. याशिवाय कमाल पगार चार पॉईंट आठ लाख रुपयापर्यंत वाढू शकतो. कर्मचाऱ्यासह निवृत्तीवेतन धारकांना किमान सतरा हजार दोनशे रुपये पेन्शन मिळेल. पेन्शनधारकाच्या वेतनात दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के वाढ होऊ शकते. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी दोन हजार सोळामध्ये झाली होती आणि त्यानुसार सरकारी कर्मचारी पगार हे दोन पॉईंट चौपन्न पट वाढवण्यात आले होते. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार कर्मचाऱ्यांचे पगार दोन पॉईंट शहाऐंशी गुणांकाने वाढण्याची शक्यता आहे. तसेच नवीन पगार एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होऊ शकतात. या आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मोठा बदल होतील. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार सात टियर एक ते टियर तेरा या श्रेणीमध्ये दिला जातो. किमान पगार अठरा हजार रुपये हा पगार मुख्य सफाई कामगार, लिपिक, सहाय्यक इत्यादी पदावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिला जातो. कमाल पगार दोन लाख पन्नास हजार हा पगार सचिव, प्रधान सचिव आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना दिला जातो. पगाराशिवाय दिले जातात भत्ते. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना विविध प्रकारचे भत्ते दिले जातात. त्यामुळे मुख्य भत्ते खालीलप्रमाणे आहेत. जसं महागाई भत्ता, महागाईच्या दरानुसार भत्ता वाढवला जातो. घरभाडे भत्ता, कर्मचाऱ्यांच्या राहत असल्या घराच्या भाड्याच्या आधार भ भ आधारावर भत्ता दिला जातो. वाहन भत्ता, ऑफिसला जाण्यासाठी वाहन वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांना भत्ता दिला जातो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.